मुंबईहून nashikमध्ये ड्रग तस्कर ड्रग्ज विक्रीसाठी येणार असल्याची माहिती nashik शहर पोलिसांना मिळाली. त्यानुसार nashik शहर पोलिसांनी पाथर्डी फाटा परिसरात सापळा रचला. सापळ्यादरम्यान ड्रग तस्कर nashik रोडच्या दिशेने गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी पाच किलोमीटर पाठलाग करत nashik रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये स्कोडा कार अड अडवली. या कारमध्ये एका महिलेसह दोन जण आढळून आले. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून नव्याण्णव पॉईंट पाच ग्रॅम वजनाचा सुमारे पाच लाख रुपयांचा MD drugs जप्त केला आहे. त्याचबरोबर पोलिसांनी तिघांच्या ताब्यातून कार जप्त केली आहे. फैजल शेख, शिबान शेख आणि हिना शेख अशी अटक करण्यात आलेल्या तिघांची नावे आहे. या तिघांनी nashikमध्ये कोणाला ड्रग्ज देणार होते, यापूर्वी हे nashikमध्ये कोणाकोणाला ड्रग्ज देण्यासाठी आले होते, याचा तपास आता पोलीस घेत आहे. या संदर्भात आम्ही सहाय्यक पोलीस आयुक्त आयुक्त संदीप मिटके यांच्याशी संवाद साधला असता ते म्हणाले की.
ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अंमली पदार्थ विरोधी पथ पथकाचे अंमलदार अनिरुद्ध येवले यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मुंबई येथून काही आरोपी हे एम डी मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ विक्री करता येत आहेत. त्या अनुषंगाने nashik रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत सापळा रचून कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामध्ये एकूण नव्याण्णव पॉईंट पाच ग्रॅम चार लाख सत्त्याण्णव हजार पाचशे रुपये किमतीचा मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ मिळाला असून त्यासोबतच आरोपींकडे स्कोडा वाहन अंदाजे किंमत दोन लाख असा एकूण आठ लाख बावीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. यामध्ये तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यामध्ये फैसल उर्फ दाडी शफी शेख, शिबान शफी शेख आणि एक महिला आरोपी हिना शिबान शेख या तिघांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. महिला आरोपींना सूर्यास्तानंतर माननीय न्यायालयाच्या परवानगीशिवाय अटक कर, करता येत नसल्या कारणाने रात्री माननीय न्यायालयाची परवानगी घेऊन रात्रीच महिला आरोपीला देखील अरेस्ट करण्यात आलेले आहे. यातील आरोपी नामे शिबान शफी शेख हा रेकॉर्डवरचे रेकॉर्डवरचा गुन्हेगार असून त्याच्या विरुद्ध या अगोदर उपनगर पोलीस स्टेशन येथे तीनशे दोन, तीनशे सात, तीनशे पंच्याण्णव मोक्का या कायद्यान्वये गुन्हा दाखल आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, उपायुक्त प्रशांत बच्चाव सर यांच्या मार्गदर्शनाखाली P I Sushila Kolhe, A P I Sachin Chaudhari, A P I Vishal Chaud Vishal Patil, आणि अंमली पदार्थ विरोधी पथकाचे अंमलदार यांनी केलेली आहे.
वर्षभरापूर्वी nashik शहर पोलिसांनी ड्रग्ज माफिया ललित पानपाटील, अर्जुन पिवाल, सनी पगारे आणि छोट्या बाबी यांच्या टोळीच्या मुसक्या आवळल्या होत्या. त्यामुळे वर्षभर नाशिकमध्ये ड्रग्ज तस्करी नियंत्रणात होती. मात्र पोलिसांनी काल केलेल्या कारवाईवरून नाशिकमध्ये ड्रग्ज विक्री केली जात असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे पोलिसांना पुन्हा एकदा ड्रग्ज तस्करांच्या मुसक्या आवळण्याचे आव्हान निर्माण झाले आहे. कॅमेरामन भाऊसाहेब पवारसह सुशांत किरवे, my Mahanagar, nashik.